खबर आहे, नोव्हेंबरचे पैसे आता ऑक्टोबरमध्येच येणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबरमध्येच खात्यामध्ये जमा होणार आहेत. ऑक्टोबर महिन्यामध्ये बहिणींना दिवाळीसाठी 3000ची ओवाळणी मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही ओवाळणी देणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले 3000 दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. महिलांच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमच्या पाठीशी आहे.
सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब जे आहेत त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या सभेमध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची लाडकी बहीण योजनेसाठी एक बाईट दिलं आणि ते बाईट तुम्ही आता मगाशी बघितलाच आहात. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नोव्हेंबरचे पैसे आणि ऑक्टोबरचे पैसे असे 3000 रुपये हे दिवाळी बोनस म्हणून ओवाळणी म्हणून आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 10 ऑक्टोबरला एकदमच 3000 रुपये खात्यात पैसे देणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, लक्षात ठेवायचं. सो आनंदाची गोष्ट आहे. सो याच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय अशा पद्धतीने आहे की पाठीमागचे सुद्धा काही महिलांचं अजून सुद्धा ज्यांचे पैसे यायला नाही त्यांचं आज पण आलेले आहेत. मगापासून आज ज्यावेळेपासून मी दुसरा व्हिडिओ टाकलेला होता तेव्हापासून महिलांचा मुलींचा सुद्धा मेसेज आले की सर माझ्या अकाउंटला आज एवढे एवढे जमा झालेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्यात हे पैसे जमा होणार आहेत. ज्यांचं यादीत नाव आहे त्यांनी घाबरून जायची काही गरज नाहीये. ज्यांचं यादीत नाव आहे त्यांनी फक्त त्यांची क्युरी सॉल्व्ह करा आणि संबंधित जिल्ह्याचे जे काही अधिकार असतील त्यांना जाऊन तुम्ही भेटायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं अजित पवार यांनी जसं सांगितलं की दिवाळीसाठी किंवा नोव्हेंबरचे पैसे ऑक्टोबर महिन्यामध्ये जमा होणार आहेत, 2 महिन्याचे म्हणजे ऑक्टोबरचे 1500 रुपये आणि त्याच पद्धतीनं नोव्हेंबरचे 1500 रुपये असे दोन्हींचे मिळून तब्बल 3000 रुपये एका महिलेच्या अकाउंटमध्ये हे जमा होणार आहेत. त्यांनी तारीख जी दिली आहे ते 10 ऑक्टोबर दिली आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं 10 ऑक्टोबरपासून पुढं हे जे दोन्ही महिन्याचे जे अमाऊंट असेल ते यायला त्यांच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे येऊन पोच होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं लाडकी बहीण योजना आहे तसं केंद्र सरकारच्या धर्तीवरती लाडकी बहीण योजनेसारखंच सेम लेक लाडकी योजनेसारखं सेम त्याच पद्धतीनं फडणवीस साहेबांनी सुद्धा अजून एक योजना आणून त्याच्या महिलांसाठी खूप महत्त्वाचा विषय म्हणजेच महिन्याला कमीत कमी 10,000 रुपये देण्याचा प्रयत्न जो आहे तो नक्कीच करणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ती एक योजना जर महाराष्ट्रामध्ये झाली जर विधानसभेच्या अगोदर तर आणि तरच, नंतरच्या गोष्टी नंतर आहेत, पण आताच्या सुरुवातीला जी गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. तिथून ते चौथ्या हप्त्यापर्यंत आलेली अमाऊंट होती. काही महिलांना 2-3 अमाऊंट हप्ते 4 हप्ते 2 हप्ते असे भेटलेले आहेत आणि काहींना काहीच नाही भेटलं, त्यांनी सुद्धा निश्चिंत राहायचं आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील आणि मेसेज आल्यानंतर मला 100% मेसेज करा टेलिग्रामवरती की सर अमाऊंटला एवढे एवढे पैसे जमा झालेले आहेत. आज महिलांनी सांगितलं होतं की आज सुट्टी असेल, पण आज सुट्टी असताना सुद्धा महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एक आनंदाची बातमी अशा पद्धतीने होती की अजित पवार जे आहेत उपमुख्यमंत्री, त्यांनी ही आजची बाईट दिलेली होती मीडियासमोर की लाडकी बहीणच्या योजनेच्या बाबतीत अजून एक आनंदाची बातमी म्हणजे त्यांनी जसं मगापासून तुम्हाला मी सांगितलेलं होतं की लवकरात लवकर 10 ऑक्टोबर नंतर दोन्ही हप्ते नोव्हेंबरचे पैसे अगोदर तुमच्या ऑक्टोबर महिन्यामध्येच नोव्हेंबरचे पैसे सुद्धा ॲड होऊन जाणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं ज्यांच्या ज्यांची लिस्टला नाव आहे त्या महिलांच्या जे काय अमाऊंट आहे ते लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला जमा होऊन जाईल आणि ज्यांची क्युरी असतील त्यांनी ती क्युरी सॉल्व्ह करा. ती क्युरी सॉल्व्ह केल्यानंतर तुमचे काही अमाऊंट असतील 2-3 हप्ते वगैरे काय असतील टोटल, ते तुमच्या अकाउंटला हे 100% जमा होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. आणि जास्तीत जास्त करून त्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन नवीन खातं तयार करून तुम्हाला तिथं जास्तीत जास्त करून पोस्ट खात्यातलीच अकाउंट आहे ते ओपन करायला सांगितलेलं आहे आणि तिथंच तुम्हाला जे आहे मॅक्झिमम अमाऊंट ही लवकरात लवकर भेटेल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्यांचं अकाउंट ओपन नाही आहे त्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन नवीन अकाउंट ओपन करा, एक दिवसामध्ये प्रोसेस होऊन जाते. आणि ज्यांचा आधारला मोबाईल लिंक नाही आहे, ज्याला बँक अकाउंटला सुद्धा लिंक नाही, त्या महिलांना मात्र 100% प्रॉब्लेम आलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ती फक्त मोबाईलवरती मेसेज फक्त बघत बसले की बाबा कधी मेसेज होतोय, पण तुम्ही दिलेला नंबर हा तुमच्या आधारला लिंक आहे का बघा, नसेल तर करून घ्या. दुसरी गोष्ट, तुमचा मोबाईल नंबर बँक अकाउंटला लिंक आहे का बघा, नसेल तर करून घ्या आणि then मग तुम्हाला मेसेज येणार याची नोंद घ्यायची आहे. नसेल तर तुम्ही लिस्टच्या बाहेरच कायम राहणार आणि तुम्ही फक्त वायफळ वाट बघत बसणार की अमाऊंट कधी भेटणार, अमाऊंट कधी भेटणार, असं व्हायला नको. म्हणून तुम्हाला सांगतोय की लवकरात लवकर ह्या सगळ्या प्रोसेस करून घ्या. म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या 10 तारखेपर्यंत तुमचं जर झालं तर कदाचित तुमचे जे काही सगळे हप्ते असतील ते ॲट अ टाइम भेटण्यास मदत होईल आणि लवकरात लवकर हे अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरू होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं एक आनंदाची बातमी जी महाराष्ट्रातल्या महिलांसाठी आर्थिक, कौटुंबिक, सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी महिन्याला 1500 रुपये अमाऊंटवरती जमा करण्याचा जो निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे तो अशाच पद्धतीनं अबाधित सुरू राहायला पाहिजे. याच्या पाठीमागचं कारण राजकारण नंतर बघूयात आपण, पण जे जे 3-4 हप्ते जमा झालेत याच्यावरून तर समजते की बाबा पुढेही कंटिन्यू राहण्याची शक्यता जोरात आहे. पण येणाऱ्या नोव्हेंबरचे आणि ऑक्टोबरचे टोटल 3000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर 10 ऑक्टोबर नंतर सुरू होणार आहे. त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेणार आहे की कशा पद्धतीने ही सगळी प्रोसेस आहे आणि कशा पद्धतीने होणार आहे. काही महिलांचे मेसेज आले त्यानंतर मला की सर 2500 रुपये देणार की 3000 रुपये देणार आहेत, तर 1500 पर मंथ लक्षात ठेवा, त्यामुळे 2 महिन्याचे 3000 रुपये झाले, त्यामुळे 2500 देणार नाही, तुम्हाला 3000 रुपये तब्बल तुमच्या अकाउंटला जमा होणार. पण ह्या गोष्टीसाठी वेळ लागणार, ऑक्टोबर महिन्याच्या 10 तारखेच्या तिथून सुरुवात होईल आणि तिथून सुद्धा एका दिवसात एवढे 2 कोटी महिला ज्या आहेत त्यांना एकत्र एका वेळी भेटणार नाही, एक 2, 3, 4 टप्प्यामध्ये हे पैसे, जसं आता मागचा हप्ता जमा व्हायला सुरू झाला आहे तसं त्याच पद्धतीने हा पुढचा हप्ता सुद्धा जमा व्हायला सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं पटापट लवकर लवकर सांगलेली प्रोसेस करून घ्या आणि पुढची अपडेट आहे ती लवकरच उद्या सकाळी तुमच्यापर्यंत पोस्ट करायचं काम आपला चॅनल करणार आहे. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. काय बोलायचं असेल, मेसेज करायचं असेल तर टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला या योजनेबद्दल योग्य ती इन्फॉर्मेशन दिली जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्या पद्धतीनं टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला नवीन एक ग्रुप काढला आहे, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत ह्याच्या नावाने आपला एक ग्रुप आहे, तिथं तुम्ही लगेचच जॉईन करायचं आहे. त्या लिंकवरती टच करून तुम्ही जॉईन बटन दाबा आणि तिथून मला प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला 100% या योजनेबद्दल सगळी इन्फॉर्मेशन मोफत दिली जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.